Latur जिल्ह्यातल्या हाडोळती येथील शेतकऱ्याच्या मदतीसाठी पुढे आलेले बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी दिलेल्या बैलजोडीची चर्चा सध्या लातूर जिल्ह्यात जोरदार सुरू आहे. कारण मदत म्हणून मिळालेल्या बैलजोडीतील एक बैल शेतकऱ्याच्या अंगावर धावून येत आहे. शेतकरी जवळ गेला तर बैल पाय मागे घेतो, डोळे वटारतो आणि शिंग हलवतो. जणू काही समोरच्या व्यक्तीलाच आव्हान देतोय की काय. त्यामुळे या बैलाला सांभाळण्यासाठी तीन माणसं लागत आहेत.
हा, बुलढाण्याच्या आमदारनं संजय गायकवाडनं बैल दिलेली आहे. ते बुलढाण्याच्या न बैल दोन दिलेले आहेत. आमच्या भावाला तर जवळच येऊ देणार गेलं, तर आम्ही दोघंजण मिळून सनीच कसं तर सोड बांध करू लागलो त्याला, तर बी दोन माणसं लागू लागल्या त्याला सोडायला बांधायला.
दरम्यान अभिनेता सोनू सूद यांनी देखील पवार यांच्या बँक खात्यावर थेट 45,000 रुपये जमा केल्याचं समोर आलं. त्यावर गावात मिश्किल चर्चा सुरू झाली. बरं झालं सोनूनं बैल न पाठवता पैसे दिले, नाहीतर तोही बैल मारका निघाला असता, अशीच चर्चा सध्या गावात सुरू आहे.
लातूर जिल्ह्यातील हाडोळती येथील शेतकरी अंबादास पवार यांचा जीव घेतलेला एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला आणि राज्यातून मदतीचा ओघ सुरू झाला. बुलढाण्याचे आमदार यांनी त्यांना बैलजोडी दिली आणि त्या बैलजोडीच्या माध्यमातून ती शेतीतील कामं करतील अशी एक अपेक्षा होती, परंतु लातूर जिल्ह्यामध्ये आता त्या बैलजोडीबद्दल वेगळीच चर्चा सुरू आहे. ती बैलजोडी मारकी निघाली आहे आणि त्या बैलजोडीला सांभाळण्यासाठी 2-3 लोक लागत आहेत. काल परवा एक बातमी वाचली आणि त्या बातमीमध्ये सोनू सूद यांनी 45,000 रुपयांची आर्थिक मदत त्या शेतकऱ्याला दिलेली आहे. बरं झालं सोनू सूद यांनी आर्थिक मदत दिली, त्यांनीही जर बैलजोडी वगैरे दिली असती तर त्यालाही सांभाळायला काय लोक लागले असती की काय, अशी अवस्था आहे.
एकीकडे मदतीचा हेतू कौतुकास्पद असला तरी प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या अडचणीत भर पडल्याचं चित्र दिसत आहे. बैलजोडी मिळाली खरी, मात्र आता शेतकऱ्याला शेतात कामापेक्षा बैल सांभाळण्यातच दिवसभर घालवावा लागतोय. शेतकऱ्याला मदत करताना भावना कितीही मोठ्या असल्या तरी मदत उपयोगी ठरावी लागते, नाहीतर ती फक्त फोटोपुरती उरते किंवा मारक्या बैलासारखी ओझं बनते. नितीन बनसोडेसह bureau report, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.